अनंत टी देई रिफ्रेश हमी.
फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल किंवा वेगवेगळे अजून काही ॲप असेल, याच्या थ्रू आता सध्याच्या नवीन काळामध्ये यंग जनरेशन असेल किंवा नवीन काही जेंट्स असतील, लेडीज असतील, यांना व्हिडिओ कॉल केले जातात. त्या व्हिडिओ कॉल थ्रू बऱ्याच गोष्टी हे अनपेक्षित गोष्टी हे त्या शेअर केल्या जातात. नंतर आपण त्याला बोलल्यानंतर ते त्याचं शूटिंग करतात आणि त्या शूटिंगच्या थ्रू ब्लॅकमेलिंग करतात की बाबा आमच्याकडे असे असे शूटिंग आहेत, तुमच्या असे असे फोटो आहेत, ते आम्ही पब्लिश करू, आम्हाला 10,000 द्या, 15,000 द्या, 100, 1 लाख रुपये द्या. तर अशा गोष्टी शक्यतो टाळा. जर व्हिडिओ कॉल समोरून कोण करत असेल तर तुमचा खरंच ओळखीचा आहे का हे खात्री करा. शक्यतो कोणत्याही व्हिडिओ कॉल आणि मेसेजला तुम्ही रिप्लाय देऊ नका. आणि जरी असं काही झालं चुकून तुमच्याकडून होऊ नये अशी अपेक्षा असं झालं तर ही बाब तात्काळ पोलिसांच्या निदर्शनास आणून द्या. फेसबुक वगैरे असेल तर ते आपण ब्लॉक करून टाकू, ब्लॉक करता येतात. बाकीचे काही इंस्टाग्राम किंवा अजून काही ॲप असतात ते पण ब्लॉक करण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे, आपण ते पण करू शकतो. तर ह्या दोन गोष्टी सायबर क्राईमच्या अनुषंगाने महत्त्वाच्या आहेत. महत्त्वाचं सगळ्यात आहे की तुमचं पैसे, तुमचं आर्थिक नुकसान होऊ नये. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही आमचं पोलीस प्रशासन हे प्रत्येक नागरिकांना चांगली सुविधा द्यावी, प्रत्येक नागरिकाला काही अडचणी असतील तर त्यांना 112, डायल 112 हा टोल फ्री नंबर आम्ही पब्लिश केलेला आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही हा पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. हा टोल फ्री नंबर 112 हा नंबर असा आहे, जेव्हा केव्हा तुम्हाला गरज पडेल, आवश्यकता पडेल पोलिसांची किंवा इतरही कोणतीही इश्यू असेल तर तुम्ही तात्काळ ह्या नंबरवर कॉल करा. तुम्हाला लवकरात लवकर मदत आमची पोलिसांची त्या ठिकाणी मिळून जाईल. लवकरात लवकर म्हणजे आमचा तसा 5 मिनिटाच्या आतमध्ये आमचा टायमिंग आहे, परंतु आपला एरिया थोडा लांब जवळ असल्यामुळे थोडं 5-6 मिनिटं थोडंफार मागे पुढे होईल, पण तुम्हाला 100% मदत आम्ही प्रोव्हाइड करू. कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर आणि कुठेही असेल, तुमचा कॉल जर 112ला गेला तर तुमचं लोकेशन आम्हाला डायरेक्ट शेअर होतं. आम्हाला डायरेक्ट शेअर झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी डायरेक्ट अप्रोच होतो. तर आम्हाला ते असं अपेक्षित आहे की तुम्ही जास्तीत जास्त जर अडचणीत असाल तर तुम्ही आम्हाला 112ला बिंदास कॉल करा आणि आम्हाला सांगा असा असा प्रॉब्लेम आहे, आम्हाला तुमची गरज आहे, तर त्या ठिकाणी थांबून तुम्हाला आम्ही 100% मदत करू. या व्यतिरिक्त 112 हा ह्याचा अजून एक उद्देश सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर आपल्या महिला वर्ग किंवा लेडीज, लहान मुलं जर रात्री अपरात्री कुठं फिरत असताल किंवा ड्युटी निमित्त काही असेल, आपल्या बाजारपेठ संपल्या, बाजारपेठेचे काही कामं असतील किंवा काही विषय असतील, तर रात्री अपरात्री जर कोणाला अडचण आली तर तुम्ही 112ला कॉल 100% करू शकता. 112ला कॉल करून तुम्हाला त्या अडचणी येऊ नये किंवा कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम असेल त्या ठिकाणी आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला 100% मदत देऊ. कॉलला आम्हाला रिप्लाय द्यायचाच आहे आणि तुमच्या पर्यंत आम्हाला पोहोचायचंच आहे. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त 112चा वापर करा अडचणींच्या वेळी.
साहेब, एक शंका आहे 112चं एक. आमच्याकडे एक वर्षापूर्वी इकडे ॲक्सिडेंट झालेला आणि 112ला एक वॅगनरने फोन केलेला, डंपरचा आणि वॅगनरचा ॲक्सिडेंट झाला. एक त्यातलं PSI साहेब म्हणायला लागला, तुमचं मिटलं तरी तुम्ही कंप्लेंट करायलाच पाहिजे, पण गाडी तिथे न्यायला पाहिजे. मी त्यांना काय बोललो,
त्यावेळी 100 नंबर असावा मे बी. आता जो 112 हा जो विषय आहे हा आम्ही स्वतः हाताळत आहे. ती जी मशीन आहे ती स्वतः माझ्यापाशी असते. प्रभारी अधिकारी म्हणून त्या ठिकाणी रिप्लाय करण्याचं काम मी स्वतः माझा स्टाफ पाठवत असतो. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये अजिबात दुमत आणू नका की बाबा आम्हाला मदत मिळाली नाही, काही संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला रिप्लाय.
ते तर तो नाही, तो माझा विषय नाही.
आपली चर्चा झाली. त्याच्यानंतर गेल्या वर्षी चौकशी झाली, म्हणजे 24मध्ये संबंधित.
आपल्याला एक पत्र दिलेलं आहे त्यांनी, मी बघितलेलं पत्र.
हो, ते पत्राचं परत आम्ही रिटर्न उत्तर दिलं की पत्ता सापडत नाही म्हणून कॉन्टॅक्ट नंबर दिला त्यांचा. आणि जमीन जे
नाही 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 नाही. जर तुम्हाला तक्रार दाखल करायची असेल तर FIR
म्हणजे साहेब, आमचा म्हणण्याचा उद्देश कसा आहे, मी तुमच्याशी परवा बोललो, ग्रामसभेमध्ये सुद्धा विषय झाला की पत्ता म्हणजे त्यांचं हेडक्वार्टर जे राहतात ते कसालला राहतात. ग्रामस्थांचं म्हणणं आहे, जर तुम्हाला ती व्यक्ती सापडत नाही तर तिला जिल्हा परिषदची कामं कशी मिळतात?
त्या व्यक्तीचं ऐका ऐका, त्या व्यक्तीचं स्टेटमेंट झालेलं आहे.
हा
माझं असं मत आहे, त्याच्यामध्ये FIR जर दाखल करण्याची आवश्यकता असेल तर आपला एक व्यक्ती माझ्यापाशी लगेच पाठवा, मी लगेच तक्रार दाखल करतो आणि त्याचा तपास घेतो.
ठीक.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.